गोव्यात पार पडलेल्या त्रिकोणी क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र अंध क्रिकेट संघाला उपविजेतेपद. कोरो ग्राउंड, मार्सेल, गोवा येथे 13 व 14 जानेवारी दरम्यान आयोजित त्रिकोणी अंध क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र संघाने उपविजेतेपद पटकावले आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गोवा या तीन संघादरम्यान झालेल्या या शृंखलेत गोवा संघाने अंतिम सामन्यात विजय मिळवून चॅम्पियन पदावर आपले नाव कोरले आहे. महाराष्ट्र संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारत गोवा संघासमोर 163 धावांचं आव्हान ठेवलं होतं, परंतु गोवा संघ आपल्या घरच्या मैदानावर खेळत असल्याने त्यांनी हे आव्हान केवळ 15 धावातच पूर्ण करत विजय संपादित केला. साईनाथ गजलेकर यांच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या महाराष्ट्र संघाने अप्रतिम कामगिरी केली. संघाचा उपकर्णधार अनिल एटी यांनी देखील आपली भूमिका चोख बजावली. प्रवीण करलुके यांनी संपूर्ण स्पर्धेत उत्कृष्ट खेळ दाखवत मॅन ऑफ the सिरीजचा किताब पटकावला. याशिवाय महाराष्ट्र संघाचा गोलंदाज राहुल महाले याने उत्कृष्ट गोलंदाजी करत स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज हा मानाचा पुरस्कार जिंकला. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी गोवा क्रिकेट असोसिएशन आणि सर्व आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या स्पर्धेमुळे अंध क्रिकेटपटूंना व्यासपीठ मिळाले असून त्यांनी आपले कौशल्य सिद्ध केले आहे. महाराष्ट्र अंध संघाच्या सर्व खेळाडूंनी माजी नगरसेवक दया शेट्टी आणि माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड यांची भेट घेतली असून महाराष्ट्रात अशा स्पर्धा भरवण्याची विनंती केली. या विनंतीला प्रतिसाद देत शेट्टी यांनी लवकरच ही स्पर्धा महाराष्ट्रात भरवण्यात सहकार्य करण्यात येईल असे सांगितले. त्याचबरोबर नगरसेवक महेंद्र गायकवाड यांनी देखील याला प्रोत्साहन दिले आहे.
नमस्कार सर, माझं नाव अनिल येती आहे. महाराष्ट्र संघ आपला ब्लाइंडचा आणि महाराष्ट्र संघाचे कर्णधार साईनाथ गजलेकर. तर टोटल 13-14 तारखेला गोवा येथे ट्रँग्युलर सिरीज आयोजित करण्यात आली होती. तिथे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गोवा या तीन संघांनी पार्टिसिपेंट केला होता. तिथून महाराष्ट्र संघाला हा उपविजेतेपद मिळालं. अवघ्या काही धावांनी महाराष्ट्र संघाचा पराजय झाला, परंतु महाराष्ट्र संघात उत्कृष्ट अशी फलंदाजी, गोलंदाजी करणारे भरपूर प्लेअर होते, जे राहुल महाले, प्रवीण करलुके, साईनाथ गजलेकर, मंगेश डाकोरे आणि स्वतः मी अनिल. उत्कृष्ट बॉलर पण होते आपल्याकडे अभिजित शिरतोडे. आणि अशी या खेळमेळीच्या होतात 2 दिवसात फर्स्ट प्राईज मिळालं हे गोव्याला 21,000 आणि सेकंड प्राईज हे महाराष्ट्राला मिळालं 15,000.
या स्पर्धेसाठी तुम्हाला पारितोषिक देण्यासाठी कोण आलं होतं?
यासाठी गोवाचे जे क्रीडा मंत्री आहेत ते आले होते आणि कोणते एक पावसकर.
हां, बोला.
गोव्याचे पारितोषिक देण्यासाठी गोविंद सर हे क्रीडा मंत्री ते आले होते.
फायनल तर 20 ओव्हरची झाली होती सर. त्यामध्ये आम्ही प्रथम फलंदाजी करून 163 धावाचं लक्ष गोव्यापुढे ठेवलं होतं आम्ही. त्यामध्ये गोवा संघानं 15 ओव्हरामध्ये ते पूर्ण केलं सर.
सांगायला.
ते आता सांगा. महाराष्ट्र संघ जाण्यासाठी जी धडपड होती ती खास रवी वाघ सर, जे BCAचे सेक्रेटरी आहेत, त्यांच्या अथक प्रयत्नांनी ही टीम गोवा या दौऱ्यावरती जाण्यात आली. त्यांच्यामुळेच आज महाराष्ट्राला उपविजेतेपद का होईना स्वीकारावं लागलं, कारण केवळ रवी वाघ सर यांनी संपूर्ण टीमला त्यावेळेस किट बॅग उपलब्ध करून दिली. ड्रेसेस महाराष्ट्राला रवी वाघ सरांनीच दिला होता. आणि ह्या संघामध्ये सर टोटल एकूण 15 खेळाडू असतात आणि त्यापैकी 11 निवडले जातात. तर 3 कॅटेगरी पडतात, B1, B2 आणि B3. B1 म्हणजे पूर्णतः अंध, B2 म्हणजे थोडंफार दिसतं आणि B3 फुल पार्शियली. असे एकूण 3 कॅटेगरी वाईज हे टीम बनते. आणि
सर्व विजेत्या संघाचे आणि खेळाडूंचे नागरिक कौतुक व अभिनंदन करत आहेत. मुंबई डेटलाईन 24साठी संदीप शेंडगे, कल्याण. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.